आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत साहेब. प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं, रामदास आठवले येणार आहेत. सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला? महाराष्ट्र पेटवू नका. आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही. मग बांधवांनो, आम्हाला कमजोर समजू नका. आज रामचे अनेक नेते फोन करायला लागले. रात्री प्रकाश आंबेडकर बोलले, रामदासजी बोलले. मी म्हणलं काय नाही साहेब, परभणी आम्हाला शांत करायची आहे, परंतु तुम्ही हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. आमच्या वस्तीत जर कोणी जर एस आर पी घुसले तर त्या एस आर पी ला गनिमत कोणी मारणं झालं. जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय खरं नाही, परंतु आम्ही गुन्हेगारांचं समर्थन करणार नाही. तुम्ही सांगा.